नमस्कार. आता होळी असते आणि सर्वजण होळीची तयारी करत असतात. प्रिया, प्रतिमासुद्धा आलेल्या असतात. रविराज काही आलेला नसतो. रविराजला सुभेदारांचा खूप राग आलेला असतो म्हणून तो काही आलेला नसतो. आता प्रतिमा, कल्पना, पूर्णाजी सायलीशी खूप गप्पा मारत असते. प्रिया त्याच संधीचा फायदा घेते. ती म्हणते, सगळे तर इकडे दंग आहेत, मी आता काहीतरी जाऊन काहीतरी केलं पाहिजे असं म्हणून ती एक दुधाचा ग्लास तयार करते, भांग तयार करते, त्यात थोडं नशेचं औषध टाकते आणि ते अश्विनला घेऊन जाते. आणि अश्विन बेडरूममध्ये असतो आणि अश्विनला देते. अश्विन काही प्यायला तयार नसतो, पण ती म्हणते, असं काय करतोयस रे, मी आणलंय ना, घे ना, माझ्या हातचं नाही का घेणार? तेव्हा लगेच अश्विन प्रिया ही मुद्दाम त्याला ब्लॅकमेल करायला लागते, नाटक करत असते. तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, ठीक आहे घेतो. आणि अश्विन गटागटा ते सगळं पिऊन टाकतो. थोड्या वेळाने अश्विनला असं वेगळं चक्कर वगैरे आल्यासारखं व्हायला होतं. तेवढा त्या संधीचा फायदा घेऊन प्रिया ही अश्विनच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते. तिला घरच्यांना दाखवून द्यायचं असतं की अश्विन माझ्यावर जबरदस्ती करतोय. पण आता तेवढ्यात अश्विन हा शुद्धीत नसतो आणि तेवढ्यात तिथे अश्विनला बोलवायला प्रताप आलेला असतो आणि प्रताप बघतो तर काय, त्याला मोठा धक्काच बसतो. इथे अश्विनला एकदम नशेत आहे, त्याला चक्कर येते, तो असा खाली पडला आणि ही त्याच गोष्टीचा फायदा घेते. ते बघून प्रतापला राग येतो. प्रताप जाऊन प्रियाच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली असं वागण्याची, लाज नाही वाटत तुला असं वागताना? आम्ही सर्वजण खाली आहोत आणि तू इकडे वरती काय करतेस? आणि तिच्या हाताला देऊन तिला फरफटत खाली घेऊन येतो. आता सर्वजण म्हणतात, काय झालं, काय झालं? आणि सगळ्यांना प्रताप घडलेला प्रकार सांगतो. ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. पूर्णाजी, प्रतिमा, कल्पना म्हणतात, काय असं वागली ही तन्वी? अगं तन्वी, तुला लाज नाही का वाटत? प्रतिमा म्हणते, म्हणून मी बोलले की तू येऊ नकोस त्या सुभेदारांच्या घरात. तू सुभेदारांच्या घरात आली रे आली की काही ना काहीतरी खुसपटं काढत असतेस. अगं लाज नाही का वाटत तुला असं वागताना? आणि प्रतिमा देखील तन्वीचं म्हणजेच प्रियाचं थोबाड फोडते आणि तिच्या हाताला धरून घरी घेऊन येते. आणि घरी आल्यावर घडलेला प्रकार रविराजला सांगते. रविराज बोलतो, मी बोललो होतो, मी तुम्हाला सांगितलं होतं त्या सुभेदारांच्या घरी जाऊ नका, तरीसुद्धा तुम्ही गेलात, का गरज होती तिथे जायची? तर इकडे आता कल्पना आणि प्रतापला धक्का बसलेला असतो की तन्वी असं कसं वागू शकते, आपण तर तिला आपल्या घरची सून होण्याची स्वप्न बघत होतो, पण ही काहीतरी उलटच वागते. आता अश्विनला काही समजत नसतं, तो असा शुद्धीत नसतो. तो शुद्धीवर येतो तेव्हा तो म्हणतो की असं काय झालं, मला कसं वेगळं चक्कर आल्यासारखं होतंय. तेव्हा प्रताप आणि कल्पना त्याला काहीच सांगत नाही. त्यांना माहीत असतं की भांगेमधून या प्रियाने अश्विनला काहीतरी दिलेलं असतं, त्यामुळे ते त्यांना काहीच सांगत नाही. आता अश्विन लगेच कल्पना अश्विनला लिंबू सरबत बनवून देते, मग त्याला बरं वाटतं. तर आता अर्जुन सायलीला सुद्धा हे काही माहीत नसतं. फक्त कल्पना, प्रताप आणि पूर्णाजी यांच्यासमोर प्रियाचा खरा चेहरा आलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.